Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Jalgaon जिल्ह्यातील चाळीसगावमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास गोळीबार झाल्याची घटना समोर आली असून चाळीसगाव शहरातील पोद्दार स्कूलजवळ अज्ञात व्यक्तींकडून दगडफेक व हवेत गोळीबार केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान चाळीसगाव शहरातील बाळू मोरे हत्या प्रकरणातील संशयित सुमित भोसले यांच्या घरासमोर हा गोळीबार झाल्याची माहिती असून पूर्व वैमनस्यातून दहशत निर्माण करण्याच्या हेतूने हवेत गोळीबार करण्यात आल्याचा अंदाज पोलिसांकडून वर्तवला जात आहे. घटनास्थळावरून पोलिसांना एक जिवंत काडतूस, तीन काडतुसांचे कव्हर आढळून आले आहे. तर या प्रकरणी पोलिसांनी एका संशयिताच्या घराची झडती घेतली असता घरातून घातक हत्यारे जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
अ, काल रात्री अ, अकरा पंचेचाळीसच्या सुमारास पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या मागच्या बाजूला एक अ, फायरिंगचा इन्सिडेंट झालेला आहे. त्याबाबत आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर आम्ही त्वरित स्पॉटला गेलो आणि त्या ठिकाणी माहि चौकशी केली असता त्या ठिकाणी तीन खाली केस आणि एक राऊंड मिळून आलेला आहे. आम्ही ते जप्त करून ताब्यात घेतला आणि त्या अ, तक्रारीच्या अनुषंगाने अ, तीन पंचवीस सत्तावीस आर्म्स ॲक्ट खाली गुन्हा दाखल केलेला आहे. त्या घटनेमध्ये अ, तीन मोटरसायकलवर सहा तरुण आले होते आणि त्यांनी अ, तिथे दहशत पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचा उद्देश हा पण असू शकतो की त्या अ, घटनेच्या ठिकाणी बाजूला अ, गेल्या वर्षी झालेल्या एका खुनाच्या गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपीचं घर आहे आणि त्यामुळे त्यांनी ते अ, काहीतरी दहशत किंवा त्याला हे करण्याच्या उद्देशाने फायर केला अशी शक्यता आहे. त्यावरून आम्ही अ, शोध घेतला असता यातले जे संशयित आहेत त्यांच्या घरी देखील आम्ही सर्च केलं. त्यांच्या घरामध्ये ते मिळून आले नाहीत, पण मग त्यांच्या घरामध्ये एक अ, राऊंड आणि इतर मिळालेले आहेत घातक हत्यारं, ते आम्ही जप्त करून त्याचा वेगळा गुन्हा दाप- दाखल केलेला आहे. यातील संशयितांना लवकरच अटक करण्याची आम्ही तजवीज ठेवली आहे आणि त्याप्रमाणे प्रयत्न चालू आहेत. वेगवेगळी पथकं अ, त्याच्यावर काम करत आहेत आणि लवकरच हा गुन्हा डिटेक्ट होऊन जाईल.
इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.